नमस्कार सर्वांना. उंदीरांपासून तुम्हीसुद्धा त्रस्त झाले असाल तर आज मी जो काही उपाय सांगणार आहे तो सुद्धा तुम्ही एकशे एक टक्का नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच फरक पडेल. तर बघा, उंदीर काय करतात ना, अन्नधान्याची नासाडी करतात किंवा कपडे कुरतडून ठेवतात किंवा किचनमध्ये जे काही आपण कांदे बटाटे जे काही टोमॅटो साहित्य ठेवतो यांनासुद्धा कुरतडून टाकतात किंवा काही किराणा वगैरे असतं यांनासुद्धा कुरतडून टाकण्याचा ते प्रयत्न करतात. मग अशा वेळेस भरपूर असे नासाडी होते, भरपूर असा वैताग येतो. मग उंदरांसाठी काही ना काही औषध आपण आणतो, पण बऱ्याच वेळा उंदीर मारून टाकण्यासाठी किंवा मारण्यासाठी आपण एखादं औषध आणतो, पण उंदीर जर मरून पडला तर आपल्याला घरामध्ये वास येण्याची शक्यता असते. मग अशासाठी उंदीर घरातून पळून लावण्यासाठी आज आपण एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. इथं बघू शकता, एकदम प्रभावी आहे, तो सुद्धा तुम्ही नक्कीच करून बघा. तर मी तर कुरकुरेचं पाकिट घेतलेलं आहे बघा, जास्त काही फक्त पाच रुपये खर्च करून फक्त बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने कुरकुरेचं पाकिट तुम्हाला कुठेही किराणा दुकानमध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मी इथं कुरकुरेचं पाकिटमधील अगदी दोन ते तीन कुरकुरे इथं घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल कुरकुरेच का घेतले, कारण काय आहे ना, कुरकुरेसुद्धा हे खायला थोडेसे हे असतात, ऑलरेडी थोडेसे तिखट असतं, पण आपण ह्याच्यामध्ये अजून काही घटक ॲड करणार आहोत, काही वस्तू आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक झाकण घेतलेलं आहे, जे झाकण मी वापरत नाही, आपण फेकून देतो. आईस्क्रीमच्या किंवा प्लास्टिकच्या डब्याचं एखादं झाकण घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं तीन कुरकुरे घेतलेले आहेत फक्त. आता एका पॅकेटमधून फक्त तीन कुरकुरे घेतले. त्यानंतर मी इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता जर तुमच्याकडे वाळलेल्या सुकलेल्या मिरच्या असतील तर त्या मिरच्याची पावडर तुम्ही घरी केली तरीही चालेल. तर इथं मी रेडीमेड मिरची पावडर घेतलेली आहे, कारण माझ्याकडे सुकलेल्या मिरच्या नाही येतात. तर कारण त्या काय असतं, सुकलेल्या मिरच्या मध्ये ना तिखटपणा जास्त असतो, ती मिरची खूप तिखट असते, तर तुम्ही त्या मिरच्यांची पावडर केली तरीही चालेल. त्यानंतर मी इथं फक्त अर्धा चमचा मी इथं ब्लिचिंग पावडर घेतलेली आहे. ब्लिचिंग पावडरमध्ये खूप काही स्ट्रॉंग असे घटक असतात, खूप असा वास येतो. ह्या वासामुळे ना उंदीर शक्यतो लवकर जवळ येत नाही आणि एकदा की जर खाऊन गेल्यानंतर तोंडामध्ये खूप सा दुर्गंधी येते आणि खूप घाण असा वास येतो. त्यामुळे उंदीर पुन्हा ह्या रस्त्याने किंवा ह्या मार्गाने तुमच्या घरामध्ये कधीही फिरकणार नाही किंवा घराच्या आजूबाजूला सुद्धा ते दिसणार नाहीत, घरातसुद्धा ते येण्याचा पुन्हा प्रयत्न करणार नाहीत. तर त्यासाठी तर ब्लिचिंग पावडर टाकल्यानंतर ना जे काही मिरची पावडर ते आहेत ना, सर्व असं कुरकुऱ्याला इथं लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी तर चमच्याने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून कुरकुऱ्याला हे सर्व साहित्य लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने. आता जेवढं तुम्हाला औषध बनवायचं आहे तेवढे तुम्ही इथं कुरकुरे घेऊ शकता. मी इथं फक्त एक उंदीरासाठी इथं जेवढं औषध मला बनवायचं आहे ना, मी इथं तेवढंच घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं औषध इथं बनवायचं असेल तेवढं तुम्ही इथं क्वांटिटी वाढवू शकता. तर अशा पद्धतीने औषध आपलं तयार झालेलं आहे इथं. आता त्यानंतर काय करायचं आहे की ज्या मार्गाने उंदीर येतो हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. हे सर्वात आधी महत्त्वाचं की उंदीर कुठून येतं हे तुम्हाला माहीत करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी इथं बघू शकता हा जो काही बारदाना किंवा ताडपत्री आहे ना भिंतीच्या साईडला, तर इथं हा सर्व जो काही भाग आहे ताडपत्रीचा हा उंदीराने संपूर्ण असा कुरतडून काढलेला आहे.
त्यामुळे इथं बघू शकता ह्याच मार्गाने उंदीर इथं येत असतो. त्यासाठी मी इथं उंदीराला इथं ज्या मार्गाने येतो ना त्याच ठिकाणी आपण हे औषध इथं ठेवणार आहोत, म्हणजे तो घरामध्ये येणारच नाही. तर इथं बघू शकता आणि शक्यतो उंदीर हे रात्रीच्या वेळेसच निघतात, तर तुम्ही सुद्धा हा उपाय रात्रीच्या वेळेसच करा, रात्रीच्या वेळेस ठेवा, जेणेकरून ह्याच्यामध्ये जेवढा काही पावर आहे औषधामध्ये तेवढा टिकून राहील आणि उंदीरसुद्धा यांना खाण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. तर बघा अशा पद्धतीने इथं आपण हे झाकणासहित मी इथं कुरकुरे अशा पद्धतीने इथं ठेवून देणार आहे. आता किचनमध्ये म्हणाल काही ठिकाणी धान्यांची नासाडी करतात, तर जिथं काही धान्याच्या गोण्या वगैरे असतात ना, धान्याच्या गोण्याच्या साईडने तुम्ही ठेवू शकता किंवा अजून कुठं किचनमध्ये येत असतील ना तर तिथंसुद्धा तुम्ही अशा रात्रीच्या वेळेस झोपण्यापूर्वी असं हे औषध तिथं ठेवून द्या, जेणेकरून उंदीर तिथून येणार नाही. हे उन औषध आहे ना जे काही उंदीर खाऊन गेले ना एकदा तर परत पुन्हा ह्या मार्गाने ह्या रस्त्याने ते परत पुन्हा कधीच येणार नाहीत. तर तुम्ही सुद्धा हा उपाय करून बघा. तर बघा इथं मी अशा पद्धतीने कुरकुरे ठेवून दिलेत, अजूनसुद्धा साईडला ठेवणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं खिडकी मार्गे किंवा जिन्याभोवती किंवा पायऱ्याने सुद्धा अशा वेळेस ब-, बरेचसे उंदीर येतात. तर तुम्ही इथं झाकणाच्या ऐवजी इथं प्लास्टिकच्या पिशवी वरती सुद्धा अशा पद्धतीने रात्री झोपण्यापूर्वी असे हे औषध ठेवून देऊ शकता. खरंच खूप पॉवरफुल आहे. अनुभव घ्या आणि त्यानंतर मला सांगायला विसरू नका तुमचा अनुभव. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील मला नक्कीच सांगा, जेणेकरून मला सुद्धा कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही उंदीर मारण्यासाठी, उंदीरांना घरातून पळून लावण्यासाठी हा घरगुती असा उपाय नक्कीच करू शकता. जास्त काही खर्चिक नाहीये. आणि त्याचबरोबर अशीच नवनवीन आणि छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी पुन्हा भेटूया एखाद्या नवीन छानशा अशा व्हिडिओमध्ये.